कसा कसा याला आता खांद्यावर ठेवला, खांद्यावर कसं ठेवला दाखवा ना, दाखवा ना. एकामेकीच्या खांद्यावर ठेवा, एकामेकीच्या खांद्यावर.
एकामेकीच्या.
यांचे प्री वेडिंगची शूटिंग काय झालं असं माहित नाही. अहो खांद्यावर खांद्यावर खांद्यावर. हो. सुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तर आत्ता आम्ही एवढं चढलोय आणि आपल्यातला एक जण असं आहे की ते म्हणत होता इतक्या दिवस शिवनेरी किल्ला चढायला अवघड आहे, बघ आता ह्या किल्ल्याला तो काय म्हणत. एक तासाच्या ट्रॅक मध्ये 10 मिनिटात दबला, आता तू मर, आता तू मर. तर व्हिडिओची स्टार्टिंग आज केली 6 वाजता आणि आपण कुठे चाललोय आता हे सांगतो.
राजगड किल्ला.
किती वाजता निघलोय आपण?
सकाळी 4 वाजता.
आणि आता कुठे थांबलोय?
आता आपण कात्रजच्या बोगद्याच्या शेजारी.
कशासाठी?
नाश्ता करतो मिसळ.
एवढ्या हाताची घडी घालून कसल्या प्रोफेशनल एवढे
डायरेक्ट
थंडी वाजली आता, थंडी तेवढी वाजली.
असं काय ते नाही का तोंडी परीक्षा असल्यावर ते आधी आधीच राहायची, प्रश्न उतरला मग हा हा ह्याचं उत्तर काय, ह्याचं उत्तर हे.
चला मुलांनो, हाताची घडी घाला, हाताची घडी घाला.
अहो थंडीच्या एवढी वाजली, तुम्ही उडी घातली, मी आता थांबलो तेवढ्या करता.
त्या मिसळ आली पहिल्यांदा, तुम्ही खाऊन सांग कशी, सांगा सुरुवात करा.
रामकृष्ण माऊली बोला ना.
तेच सांगा कशी. तेच सांगतो ना तुम्हाला.
हा
एक नंबर, चालू करा,
व्हिडिओ साठी नका म्हणू, खरं खरं सांगा.
चालू करा तुम्ही. आपण पोटात टाकलं, आपण पोटात टाक म्हणजे नाश्ता पाणी जे झाला ना, आता वसवस नाही करणार आपण.
हा मी खरं सांगतोय.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण की आजच्या ब्लॉगमध्ये एकदम डोळ्याला टिपून घेणारे असे चांगले चांगले दृश्य तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि आपल्या राजांचा महाराजांचा इतिहास पण बघायला भेटणार आहे. रामकृष्ण हरी.
तर अशा रीत्या आम्ही राजगडच्या पायथ्याशी पोहोचलोय आणि आत्ता सगळे आवरावर चालू आहे. बॅगीमध्ये सगळा खायचा प्यायचा स्टॉक घेतलाय, वरती गेल्यावर दाखवतो आता काय काय घेतलंय. परत खातोय आणि आता वरती निघायचंय. किती वाजता ट्रॅक सुरू होणार आहे आपला?
लगेच आता 4, 9 वाजता, 9 वाजता,
पण वाजल्यात किती?
8 वाजता, हा 9 वाजता चालू करा.
9 वाजता ट्रॅक सुरू होणार आहे. वरती चढाय किती वेळ लागणार आपल्याला?
1.5 तास.
मग आता वरती चढायला सुरू केला दाखवतो.
तर आत्ता सकाळचे 9 वाजले तरी गडाच्या खाली तुम्हाला एवढी गर्दी दिसत असेल, कारण की आज वार होता रविवार. मग विचार करा सकाळीच एवढी गर्दी आहे तर नंतर नंतर किती गर्दी वाढत जाईल.
22ला फायनल आम्ही किल्ला चढायला सुरुवात केलीत. आता आपण क्रेट बघू किल्ला चढायला काय.
आम्हाला आम्हाला
हा तुम्हाला पण दाखवतो. तर आता बघू आपण किल्ला चढाय नेमका किती वेळ लागतोय ती.
राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी होती आणि महाराजांनी 27 वर्ष इथूनच स्वराज्याचा राज्यकारभार चालवला होता.
आता फोन तर माझ्याकडे ट्रॅक चालू होऊन 10 मिनिटं पण नाही झालं आणि आमचा तरुण पोरग दमलंय.
त्योच नाही, चांगली चांगली दमत्यान असे गडाची चढाई होती, कारण की रस्ताच एवढा बेकार होता की दम लागतच होता चढता चढता.
मग कोण दमलंय तू नाही मग. एक तासाच्या ट्रॅक मध्ये 10 मिनिटात दबला, आता तू मर.
आता तू मर.
आता तू मर, उडी मारून मर.
आपल्या सगळ्यात तरुण कोण आहे?
तन्मय.
तन्मय.
दमायला कोणी पाहिजे लवकर? आबानी.
हा बंदा पाहिजे.
आणि दमते कोण?
तन्मय.
तन्मय.
काय नाही, काय नाही, खोटं नको बोलू भाऊ. तर मी मोकळा चालतोय तरी हालत पक्की बेकार झाली, लय दमलं. चल. आणि ते बाबा बघा कॅरेट घेऊन एवढं वजन घेऊन चाललं.
इथं आमच्या जवळ आहे ना फक्त एक दोन पाण्याच्या बाटल्या आहे, तरी आम्हाला एवढं जड झालंय की सांगता येत नाही. आणि हे काका कॅरेटमध्ये खायचं पाण्याचं बॉक्स बिक्स घेऊन वर चाललेत, म्हणून ह्यांची किंमत जास्त असते आणि ती जास्तच पाहिजे, कारण की एवढ्या मेहनतीने ते वर आणलेलं असतं.
इकडनं बाबा ठेक्यावर चालले ना बाबा एकदम.
वय किती बाबा?
मानलं पाहिजे. आमच्या 18चं पैलवान दोनदा दम खाल्ला.
तसं नाही, ते काय दम आहे ते सुरुवातीला ज्या
किती 24 ना?
मी आता पहिल्यांदा बसलोय, तू ही दुसरी वेळ आहे.
मी ते पण बसतो उभा.
हो, अजून किती राहिलंय वरती चढायला?
भरपूर अजून.
अजून राहिले ना.
हा जरा माईक घ्या, माईक. इथून तोरणा कुठे म्हणले तुम्ही?
हे काय समोर आपण थांबलो त्याच्या डायरेक्ट समोर दत्ता साईडलाच थोडा.
बरोबर. तो माग ना.
हे वाला का बाबा तोरणा म्हणताय तुम्ही?
हा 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 राईट राईट राईट, तोच तोरणा आहे.
हे का?
हो हो हो, तो तोरणा किल्ला.
हा तोरणा आहे का?
आपण थांबलोय तो राजगड.
हा, एवढं जवळ आहे.
हो,
जर गाडीने जायचं म्हणलं किती किलोमीटर असं नाही?
जवळ नाहीये.
गाडीने जायचं म्हणलं तर इथून कमीत कमी 8 किलोमीटर.
जवळच की मग तोरणा.
8-9 कर गडीभर.
हो हा, गडीवर 8 पकडा ना आपण, म्हणजे फिरून आलो तर
म्हणजे तोरण्यात आणि राजगडामध्ये किती 8 किलोमीटर
8 ते 10 पकडा मिनिमम.
चांगले. पण आता मला असं एक ट्रॅक बस <laughs> दोन ट्रॅक नाही होऊ शकत, माहिती नाही होऊ शकत.
हो हो, नेक्स्ट
पहिलवान
तन्मय करू शकतो, तन्मय करू शकतो.
आमची आमची बागली, आमची जिरली.
कमॉन.
ते बघा तिथं आम्ही गाड्या लावल्यात आणि एवढ्या वेळ चलत आलोय. प्रत्येक ठिकाणी लोक बसलेली, कारण की दमच मारणच लागतोय. प्रश्न हाच की जुन्या काळात बांधकाम कसं केलं असेल.
राजगड जो हा किल्ला आहे ना, महाराजांचा एकदम लाडका आणि आवडीचा किल्ला होता, कारण की महाराजांनी लहान वयातच ह्याचं बांधकाम पूर्ण करून घेतलं होतं. आणि ह्या किल्ल्याची भक्कमता एवढी बेकार आहे की ह्याच्यावरती मोठ्या संख्येत फक्त पाऊस आणि वाराच येऊ शकतो.
आम्ही आत्ता पहिल्या दरवाजातून आतमध्ये आलोय, म्हणजे आत्ता शिक आपण गडात पोचलो.
हो
एवढं आपण डोंगर चढत होतो, इथून पुढे आता गड चालू झाला, मेन बाले किल्ला चालू झाला.
बरोबर. आता मेन बालेकिल्ला इथून पुढं. हा
आता इथून पुढे बघू. किल्ल्याची बांधणी एकदम सुंदर आहे. कशी वाटते तुम्हाला बांधणी? हे खाली बघाय करत असतं वरून,
एकदम छान. हे मावळ्यांसाठी होईल.
इथून खालचा अख्खा नजारा, आसपासच्या प्रदेशावरती लक्ष ठेवायचं, कुठून सैन्य आले काय आले. तर अशारित्या कवळं कवळं ऊन पडलेलं आहे. कवळ्या कवळ्या उन्हात कवळं कवळं पोरग काय बोलतंय, कवळं पोरग दमलेलं आहे.
नाही दमलो, अजिबात नाही दमलो.
नाही दमला? आता इथून पुढे आपण किल्ला बघायला सुरू करू.
पाचशे खाली
काही लोक अशी किल्ल्यावर पण राहतात रातचं, असं आपण एकदा नक्की राहू. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा असं राहायला पाहिजे का नाही. होय, आता एवढं थंड गाठ्याचं वर आलो, भारी वाटते. गरम गरम ऊन, स्वर्ग, गार हवा तोंडावरती येते. हा व्ह्यू बघा. ओ काय हवाय.
केस हालतानी, केस हालतानी, केस हालतानी.
हलते रे केस.
वा,
मला प्रमोट कर रे तू.
भारी वाटते. आपली दोन गँग मेंबर कुठे? गँगर मला वाटतं वाऱ्यामुळे नीट आवाज येत असेल.
येत असणार आवाज.
आपण आता
याला म्हणतात सह्याद्रीचा वारा.
वा, सह्याद्रीची हवा. अहो, आम्ही कवाची वर वाट बघतोय तुमची.
स्वर्ग. कचरा खिशातच, कचरा कचरा इथं टाकायचंच नाही आपल्याला.
शिव्यांचा संबंधच नाही, आपण कचरा टाकणारच नाही आणि कोणीच टाकीत नका जाऊ. काय हो गाडावर, गाडाची साफसफाई आपल्या हातात आहे. नाही तर येऊच नका. <laughs> काय कचरा करू नका, नाही तर येऊ नका.
खरं.
तुला सांगतोय मी.
मीच सांगितले तुम्हाला की घरी घेऊन चला म्हणून ते कचरा ते आपलं बॅगेत टाका, कचरा पेटीत टाका, सॉरी.
घरी कायला खाली कचरा पेटे. तर तन्मय सगळा कचरा घरी घेऊन जाणार आहे. ते त्याच्या तोंडाने म्हणलं
डस्टबिन मध्ये.
डस्टबिन घरी,
अरे डस्टबिन मध्ये आहे ना.
घरात डस्टबिन आहे.
मला घरी
काय तर आता वरती मोळ आहे. कुठे आहे म्हणले मोळ? होय ए दत्ता मेंटल हसणारी करतोय, खरं खरं नाही मारणार आहे. तर ट्रॅकिंग खूप भारी झाली. आता दम लागत नाही कारण की रस्ता सरळ आहे. मागाशी रस्ता होता चढाचा, त्याच्यात पायऱ्या एवढ्या मोठ्यांल्या की हालत पक्की बेकार झाली.
लय दमलो.
पण आता रस्ता सपाट आहे आणि आराम पण झालाय. थोडंसं गोडदोड खाल्लंय म्हणलं जरा बरं वाटत आहे. हा, आणि आमचा दत्ता कवळं पोरग तर चाललं, पण दत्ताला दमत होता.
एनर्जी एनर्जी घेतली. आउटफिट चेंज केलाय किल्ल्यावर.
<laughs> दोघं बघा व्हाईट व्हाईट सफेदी की जलकार काय असते रे, जलकार का जनकान काय असते.
किल्ल्यावर यायचं. माझा टी शर्ट खराब झाला, टी शर्ट खराब झाला. जनकार सफेद की जनकार माझा.
<laughs> तर अशारित्या आमचा एक माणूस लयच पुढे गेलाय, तो दुसऱ्या ग्रुपला जॉईंट झालाय डायरेक्ट. ते आम्हाला कटाळले आता. हे बघा, वा
झालं तर झालं.
कसा कसा याला आता खांद्यावर ठेवला, खांद्यावर कसं ठेवलं दाखवा ना, दाखवा ना. एकामेकीच्या खांद्यावर ठेवा, एकामेकीच्या एकामेकीच्या खांद्यावर.
हा, एकामेकाच्या खांद्यावर ठेव, एकामेकाच्या.
यांचे प्री वेडिंगची शूटिंग, प्री वेडिंगची शूटिंग काय झालं असं माहित नाही. अहो खांद्यावर खांद्यावर खांद्यावर.
आता खरं हा.
हो. सुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. आता आम्ही तर वरती चाललोय, पण वरती गर्दी लय वाढलीत बालेकिल्ल्यापाशी. वरती गर्दी जरा जास्तच आहे कारण की आज रविवार आहे आणि त्याच्यात टाइमाला आमचा जरा जास्तच उशीर झाला इथे यायला. तुम्ही बघू शकता, कारण की यायला रस्ता खूप बारीक आहे आणि येणारे जाणारे लोक एकाच ठिकाणी जमल्यामुळं लय गर्दी झालीत.
इकडे पण दाखवा, वेटिंगला थांबलेत लोक.
एवढे लोक वेटिंगला थांबल्यात. जेव्हा वरती जागा मोकळी होईल तेव्हा आम्ही वरती जाणार. आणि ते का तर आम्हाला यायला झालं उशीर आणि त्यात आज रविवार आहे. आम्ही कमीत कमी इथं किती वाजेपर्यंत यायला पाहिजे होतं? 7, 8, 9. पण आम्हाला इथं 10च्या पुढे गेलोय म्हणल्यावरती गर्दी जरा जास्तच झाली, म्हणून आम्ही थोडा वेळ आता इथं खाली थांबणार आहे.
हा, 8 वाजेपर्यंत. हो हो,
आधी वरचे लोक खाली येऊन देणार आणि मग आमची स्वारी आम्ही वर नेणार.
एक अर्धा तास तरी थांबावं लागेल आपल्याला.
एक अर्धा तास तरी थांबायला लागणार इथं.
तर आत्ता आम्ही एवढं चढलोय आणि आपल्यातला एक जण असं आहे की तो म्हणत होता इतक्या दिवस शिवनेरी किल्ला चढायला अवघड आहे, बघ आता ह्या किल्ल्याला तो काय म्हणन, दत्ता काय म्हणन. दत्ता आमचा म्हणत होता की शिवनेरी किल्ला चढायला लय चढ आहे, तर मग ह्याला आता तो काय म्हणन. आणि मी आता तुम्ही लिहून घ्या, उद्या तुमचं लय बेकार पाय दुखणार आहे, उद्या लय बेकार पाय दुखणार आहे.
नाद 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 केला. 200 बैठक असतात रोज.
बाई टाका वेगळा प्रश्न आहे ना, हा वेगळा प्रश्न आहे.
अडचण येऊ शकत नाही काही.
याच्यात इथं सगळं मसल तुमचं ट्रेन होते, इथं लय बेकार पाय दुखणार आहे.
इथं तुमचे सगळे आखे लेग ट्रेन झालेला आहे.
हा का मोटिवेट करू तुम्हाला?
करा ना मोटिवेट, टाका उडी म्हणा.
तुम्हाला काहीच त्रास नाही होणार, इथून उडी मारली तरी काय नाही होणार, तुम्ही उडी मारा बिंदास. हा नाही, ही चालल्याशिवाय आपल्याला वर जातच नाही येणार. हा चला चला चला,
चला चला तुम्ही थांबा सोबत. हे बघा दत्तोबा गेलाय पळून पळून.
नाही, ते पुढं होतं म्हणून पुढं पुढं म्हणून.
गर्दी हे घे ना, दरी बिरी घे ना तिकडून.
मी गाईड आहे, मला विचारू तुम्हाला काही उत्तर असतील तर 500 500 500 द्या 500.
500 देऊन तुम्ही चुकीचा मार्ग सांगताय.
चला कोणत्या चालतंय की?
चालतंय, मी बोला ना, चालतंय की बघितलं मी 100%.
हा
बघितलं काय ते मी बघतो रोज. बघू. जय श्रीराम, रामकृष्ण हरी.
चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला.
ओळखतो म्हणजे काय?
ब्लॉग येणार आहे, ब्लॉग बघा.
अरे थांब ना, यांना येऊ दे ना खाली. एवढं जास्त वर आलोय की एवढ्या वरती पण पाणी आणि ते पण एकदम स्वच्छ. तुम्ही खाल्लं किती पण दगडी मारा, आमच्यापर्यंत येत नाही. ढगात आहे ना आम्ही, ढगात ढगात ते ढगात. इथं आले सरशी, आल्याचं सार्थक झालं, कारण की लय दमलो येताना, लय हालत बेकार झाली. एवढं चढायची सवय नाही, त्यात एवढं डोंगर, त्यात पायऱ्या मोठ्या मोठ्या, लय दमलो. बट इथं आल्यावरती व्ह्यू बघा, आम्ही ढगाच्या वर आत्ता. इथं सदर आहे. येतानीचा रस्ता कसा होता,
एकदम कठीण.
त्यात लोकांची गर्दी लय होती, त्यामुळे अजून भीती वाटत होती पडायची बिडायची.
रविवारमुळे जास्त गर्दी झाली.
पण वातावरण नादखुळा. ही सोयडा माची, ते फोटो इथलंच असतात ना हिरवळीचं ते.
हो हो, हेच हेच.
आणि तिकडं पण असंच आहे का वेगळे? हे बाबा तू कशाला आला, तुम्ही जावा तुमच्या गावा.
सेम. स्वराज्याची पहिली राजधानी
राजगड आणि मग त्याच्यानंतर रायगड.
रायगड.
खरंच राजधानी राजधानी, नाद नाही करायचा.
इकडला विभाग तोरणा दिसतो इथून.
अयो इथं तळ महाराजांची किल्ले बांधण्याची पद्धतच एकदम भारी होती. सगळीकडे पाणी आहे.
तळी तळी पाहिजे.
हा पाण्याची कमीच नाही का तिकडे.
हा, पाणी हा विषय तर नाहीच, उन्हाळ्याचं पण पाणीच
आणि ते पण एवढ्या वर तोरणा कंत तो आहे ना, बघा मी झूम करतोय तो, बरोबर ना?
आहे का समोर? समोर तोच तटबंदी दिसते.
हा बघा तोरणा, महाराजांनी पहिला किल्ला जिंकला होता ना तोरणा.
पहिलं तोरण, हा पहिलं तोरण बांधलेलं.
स्वराज्याची स्वराज्याचं तोरण तिथं बांधलं. आधी काय नव्हतं किल्ल्याचं तोरणाचं, काय होतं?
प्रचंड
मग महाराजांनी जिंकल्यानंतर का तर स्वराज्याची सुरुवात तिथून झाली.
हा, जिंकल्यानंतर तोरणा किल्ला डेव्हलप. हो.
महाराजांनी पहिलं तोरण त्या गेट्यापासून, किल्ल्यापासून केलं.
पहिल्यापासूनच आहे का?
हा, जन्मल्यापासून.
हाट नाही वाटलं ना?
नाही नाही, गळ्यात गळ्यात.
घेऊन जा त्याला. दोन का नाही?
चावून नाही तर फटकून मारून.
नाही तो तिकडची बघ, लेफ्ट साईड.
हो हो, आले बघा मागून. थांबा थांबा.
ती चावल बाई. इकडून आलं पाठीमागून, त्याला बॅग घेऊन जायला.
हो, लय क्वालिटी, लय क्वालिटी, लय क्वालिटी, लय क्वालिटी, लय क्वालिटी. तर आत्ता खाऊन पिऊन सगळं झालंय. सदर पण बघितली आणि आता माच्या बघायच्यात. माची ना काय बोलतात, माची बघायचीत.
माची माची.
किती 4 माची आहे ना इथं. मग त्यातले आत्ता आम्हाला एनर्जी आहे त्याच्यात जितक्या होत्या तितक्या आम्ही बघणार आहे. आमच्या जवळचं पाणी पण संपले. तर पाणी आहे पण ऑनलाईन कोणाकच पेमेंट घेत नाही कोणीच. बघू एखादा ऑनलाईनवाला भेटला तर मग त्याच्याकडून येणार आहे. जर तुम्ही गाडावर येत असाल कॅश जवळ ठेवा, ऑनलाईन कधी काही काही ठिकाणी नाही चालत, जसं की इथं. बरोबर आहे का नाही?
एक नंबर.
काय एक नंबर कॅश जवळ पाहिजे, कॅश थोडं जवळ ठेवा, लई नाही 100 रुपये जवळ ठेवा, कमीत कमी पाणी तरी घेऊन प्यासन.
खरं आहे ना, कॅश लागते सोबत आपल्या.
आणि काकडी खासान 40 रुपयाला काकडी. आणि इथं सगळं मागे, ते कारण तुम्हाला कळलंच असेल मगाशी कुठून आणतात आणि मागच पाहिजे, उलट जास्त अजून माग पाहिजे, कमी.
हो, माग.
<laughs> तर आता विषय काय झाला, आम्ही एकाला फोटो काढायला दिलता, त्याने असा जीव खाऊ खाऊ ताणू ताणू फोटो काढला हातबीत वर करून.
ते त्यांचा फोटो काढ रे हो.
आणि मग आम्ही त्यांना खुश करा म्हणलो एक नंबर क्वालिटी फोटो काढलाय. <laughs> पहिलं काय म्हणतात ते आयफोन. तो फोटो काढणारा माणूस ते हसायला लागला तर चांगला फोटो काढलाय म्हणून.
बिचारा वाकडा. एवढे कष्ट घेतले त्यांनी, पहिल्यांदा इज्जतच काढली त्याची.
आणि हे म्हणतात आयफोन हे चांगलाच फोटो येतात.
तर किती सुंदर दृश्य आहे हे, तुम्ही बघा. आत्ताच एवढं भारी तर विचार करा पावसाळ्यात किती भारी असेल.
आम्ही आत्ता बालेकिल्ल्यावरून खाली आलोय आणि आता आम्ही चाललोय कुठं, कोणता?
सुवेळा मानसिंगरी.
हा मग चला आता इथून अंतर तुम्हाला दिसतंय, इथं इथे, पण आता चालायला लागल्यावरती कळन किती भागणार आहे ते, कारण की दिसायला जवळ दिसते पण जाताना कळते किती अंतर आहे ते.
किती किती
पळायचंय आता, दत्ता एकटा पळत जाणार आहे नॉन स्टॉप.
एकटा नाही सगळे.
<laughs> ते नाही का संजू पिक्चर मध्ये गाणं आहे टकडो मे बिखरा असं, नाही ते वेगळा ब्रदर ब्रदर आहे, ब्रदर आहे, ब्रदर आहे संजू मधलं कोणतं आहे रे?
संजू संजूच मधलं
बाग मिल्खा भाग.
कर हर मैदान, कर हर मैदान मध्ये.
हा कर हर मैदान फते, चल पळ, 1 2 3 start.
Come on.
Come on Datta, come on.
ए, पळा तुम्ही, ए, पळा ना बा.
नाही आमच्यात नाही स्टॅमिना भाऊ, आमची
ए, काय बाग.
आमची जिरली, आमची जिरली.
वय झाल्यात, आमचे भागले, आमचे जिरले, आम्ही जात आहो.
तर आबाची इच्छा आहे म्हणून आम्ही चाललोय.
नाही आबाची नाही, माझी स्वतःची इच्छा आहे म्हणून मी चाललोय. माझी जर इच्छा नसती तर मी माझी नकोच म्हणलो असतो.
तिथं वर नको नको म्हणत होतो.
हे भाऊ दरीत जाईन मी, तू इकडून हो, तू इकडून हो.
फट.
हा हवा स्वच्छ आहे म्हणून काय एवढं वाटत नाही. हे जर पुण्यात असतं ना, मी मेन नाही पुण्यात पण एवढं डोंगरावरती कसलं हे येतो होय, डोंगरावर कसलं प्रदूषण, डोंगरावरती असंच वातावरण असणार सगळीकडे. ठेव.
वेळा माचीचा प्रवेशद्वार आहे हा. आणि इथून आता आम्ही आज चाललोय. पुढचा व्ह्यू एवढा सुंदर आहे ना, थांबा मी दाखवतो तुम्हाला बोलण्यापेक्षा. हे बघा, विचार करा, आत्ता हिवाळ्यात एवढं भारी दिसते, तर मेन पावसाळ्यात जो अख्खी हिरवळ असून तेव्हा काय क्वालिटी दिसत असेल. पुढच्या वेळेस आपण पावसाळ्यात येऊ एकदा इथं, वर्षानेच डायरेक्ट. हे बघा, इथं वरती माची आहे, इथं पण तटबंदी बांधलेली आहे. आणि इकडं हे बघा, इकडं पण तटबंदी आहे. इथं वरती बालेकिल्ला, इकडं अख्खी तटबंदी. हे बघा, माचीजवळ पोचल्यावरती दोन रस्ते आहे. एक रस्ता आहे वरून एकदम सीधा आणि एक बाजूनी पाऊल वाटे. मग आमचं चाललंय पाऊल वाटेन जायचं, म्हणजे थोडा रस्ता कमी होईल. आणि आता काय झाले, इथं ह्या भागात हवाच नाही, त्याच्यामुळे जरा ऊन भासायला लागलं, नाही तर हवा असते तर ऊन नाही भासते. पायऱ्या आहे, पण तिकून जायचा कटाळा एवढा की इथून खाली उतरा देते. यांनी कटाळा नाही केला, पण ह्यांचा कटाळा बघा.
काय इकडे आलं मांडला तुला.
सावकाश. अशा त्या माची बघून झालेत आणि आता पद्मावती देवींचं दर्शन घ्यायचं आणि माघार जायचं. पण आता परत आम्हाला मेन तिथं जायचंय, जिथून आम्ही मागाशी आलो तिथं. आणि तिथून पुढं मग पद्मावती देवीचं दर्शन आणि मग गड उतरायचं आहे. किती पावलं होते काय माहिती, आता खाली गेल्यावर कळेल. अशा त्या अख्खा गड बघून झाला. अख्खा म्हणजे आम्ही जेवढा आमच्या बघता आला तेवढा बघून झालाय. आणि आता आम्ही चाललोय खाली. आता खाली जायला अजून नाही म्हणलं तरी 1.5 तास लागत. आता भेटू डायरेक्ट खाली जाताना मध्ये काही इंटरेस्टिंग घडलं तर. त्या झालाय जिम बॉय आता म्हणल्यात की आम्ही सपाट्या मारणार आहे.
ऐक ना, हे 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 बाटली दे ना, बाटली.
बाटले तर ते पिन
तुम्हाला पाणी पित वाटत तुमचं, बाटली द्या, ती पेत.
वर करा ना तुम्ही, पाजव.
नाही नाही.
पोचलं पण होय. हट, एवढ्या लवकर.
परत जायचं.
आता शिकता एन्जॉय लागला होता. हा, आता शिकता एन्जॉय लागला होता.
माईक कुठे?
माईक आता नाही.
बिना माईकच चालवलंय.
हे काय पूजा केलीत काय कोणीतरी?
असं एक फोटो घेऊन गाड्या पण
आपल्यातलं कोण म्हणलं ना मोबाईल विसरलाय कॉन्ट्रीतून, त्याला मोबाईल घेऊ पण जायचं नाही.
हे इथं फोटो काढा ना.
कसला डन
डन डन, एक स्नॅप काढू, स्नॅप काढू.
डन भाऊ. किती चढलोय बघा आपण, 1373 नाही 76 किलोमीटर.
नाही किलोमीटर बोलायचं भाऊ.
पहिलं सज्ज आहे तिकडे बघा.
शरीर आम्ही गड उतार झालोय. भारी एक्सपिरियन्स काय असतं हो? एक्सपिरियन्स,
अनुभव.
अनुभव.
एक्सपिरियन्स, एक्सपिरियन्स पण नाही रे, एक्सपिरियन्स नाही रे, एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव.
एक्सपिरियन्स. मग तुला
एक्सपिरेशन काय असतं ते, काहीतरी असतं ना, चांगलं वाटलं ते,
त्यालाच म्हणतात भारी चांगला एक्सपिरियन्स होता.
नाही नाही नाही,
चांगला अनुभव होता असं मी म्हणणार नाही, कारण की हालत बेकार झाली.
आपला मराठी चॅनल
वरती बघितलं तो अनुभव चांगला होता, पण चढ उतारले अवघड आहे, पण भारी वाटतंय.
आपण हे काढू ना, स्नॅप काढू ना, डन.
गावावरून तुम्ही बघू शकता हालत कशी झाली असेल. मग पायी थोडेसे लटपट करतायत, तो लटपट करतायत का?
झाले, पाय गेले आमचे. नाही नाही नाही, करत नाहीये.
करते ते हो, उतारता हालतोय आणि नाही म्हणतोय. ह्याचं तुम्ही बघूनच घेऊ शकता. हे बघा, मी काहीच बोलणार नाही, लटपट तुम्हाला दिसतंय.
आता आम्ही तोरणाकडे चाललेलो इथून, ट्रेकिंग करणार आम्ही आता.
आता इथून आम्ही तोरणागडावर जाणार, ट्रॅक करणार एका रात्रीत वर जाऊन राहणार आणि सकाळ सकाळ खाली गड उतार होणार एखाद्या दुसऱ्या दिवशी.
चला, काय उपयोग आहे?
गड हिंडून आलो. हे इथं झोपले होते, म्हणले आम्हाला यायचं नाही गडावर. जरा बिस्किट का. <laughs> हो, हालत कशी,
तुमच्या आधी आलोय, तुमच्या आधी 15 मिनिटं येऊन बसलो.
हालत कशी?
एक नंबर. आता परत सुद्धा जाऊ शकतो मी.
भारी झालं ना? चला या जाऊन, आम्ही थांबतो गाडीत.
बघा या जाऊन आपण सोबत,
<laughs>
अहो, हे सगळं म्हणायचं असतंय, बाकी काही नाहीये.
सगळं सोबत.
मिनिट गडावरून उतरलोय, लय दाम लगत जीव झाला. यांना म्हणतोय लवकर चला, बुका लागल्यात, पण दत्ताची इच्छा आहे नाही तर नदीमध्ये पावलं सोडून बसायच्यात. <laughs> म्हणून आता आम्ही निघाले पावलं सोडाय नदीत. मग आता बूट काढलंय आणि स्टँडर्ड जरा सिटीतल्या पोरांसारखं आम्ही आता पावलं सोडून बसतो नदीत. जसं क्वालिटी वाटते का? क्वालिटी वाटते का पाय सोडलो? चला, तुम्ही बाहुबली पिक्चर बघितला असेल, ती कशी दमल्यावरती हात पाण्यात सोडायची, तसं आम्ही आता पाय पाण्यात सोडणार आणि आमच्या पायावर कोणतरी टॅटू काढून जाणार.
बाहुबली आले आमचं, आमचा बाहुबली आले बल्लाळ.
<laughs> पाणी सोडायचे पायीन. <laughs> हो, पाण्यात पाय ठेवलं नाही तर टॅटू काढून जाते. बाहुबलीची नदी हिची, ती पोरगी हात सोडायची बघा पाण्यात. पिंड <laughs> नका नका.
कांदे घ्या, कांदे.
आईला लय भारी आहे राव. सोड.
अहो लय भारी वाहतं पाणी आणि पोल्युशन नाही.
हा, वरच गाडीत लय भारी वाटते. ओ लय भारी, लय भारी, लय भारी.
फिलिंग व्हेरी गुड आहे.
जन्नत आहे जन्नत. मी तर पायच काढू वाटना मला. हा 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 हा
फक्त बघा एखादा खेकडा नाही आला
हा ना अयो, हा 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 हा, एक नंबर.
खेकडा चावू दे, खेकडा वरच वरच खात माहितीये का? दत्ता कसं वाटते? आलं सर, सार्थक झालं का नाही?
सार्थक म्हणजे चुकलं आपलं, लय मोठं चुकलं लागलं आपले.
मी म्हणलं होतं चल, तुला म्हणत होतं चल, तर नाही नाही, जेवण अन बुकन पाणी.
सेल्फी घ्या ना.
अहो, लय भारी वाटते पण खरंच.
होय, सेल्फी घ्या ना इथे.
अहो पाणी पाय सोडा दोन्ही.
तर माझी खरी इच्छा होती अशी उतरायची, बरं झालं पण
मी अहो माशांमध्ये पाय ठेवा, माशांमध्ये.
तुम्ही महिला डोळे मारलं पण मला नाही उतरायचे जात.
हो, माशांमध्ये पाय ठेवा, मासं चावलं ना पाय लय भारी वाटत.
ते मांस हे करतात लहान खाऊ देत.
म्हणून तर ठेवलं ना मी पाय. आता खाते ना बघा माझ्या पायाचं.
मोठे येते आलती का सगळे?
कोण
टाचा बिचांचं आपलं हे आहे ना,
सांगा फील कसा आहे इथं?
सेल्फी घ्या मग.
फील कसा आहे?
एकदम थकवा दूर झाला सर.
आयला तिथं लय क्वालिटी, डायरेक्ट पाण्यात पाय जाते अर्धा. इथं नुसतं वरच मी त्याचं बसतो आता, लय भारी.
मग आपण जात.
तर बसलोय मस्त की पाण्यात पाय सोडून, लय भारी वाटतंय. आणि इथं तुम्ही बघू शकता छोटे छोटे चिनुले चिनुले मासे. आता मी त्याच्यात पाय सोडणार आहे, बघू पायाचा मला ते खात्यात का.
तर अशारित्या आनंदात आपला राजगडचा ट्रॅक पूर्ण झाला.
येस ब्रो,
तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर मनापासून धन्यवाद.
खरंच जन्नत आहे, भारी वाटते.
पुढचा गड कोणता करायचा ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जमलं तर पुढच्या गडावरती सोबत जाऊ. आणि तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघताय ते मला कळावं म्हणून कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी नक्की लिहा.
लोणचे नाही करत एवढी नसती
रामकृष्ण हरी.
नाही पाटील संबंध 7-8 वेळा गेलो तर गर्दीच असते.
आणि असेच भरपूर मोठे मोठे ब्लॉग आपल्या पेजवरती ते पण नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका की राव.